नवनीत राणा यांना सुपारी घेऊन पाडलं, आज अमरावतीचा विकास थांबलाय, आमदार रवी राणा संतापले. नवनीत राणा यांना सुपारी घेऊन पाडलं, मविआने खोटा नॅरेटिव्ह सेट केला असा आरोप आमदार रवी राणा यांनी महाविकास आघाडीवर केला. लोकसभा निवडणुकीमध्ये अमरावती मतदारसंघातून उभ्या राहिलेल्या भाजपच्या नेत्या नवनीत राणा यांचा पराभव झाला होता. काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखेडे यांनी नवनीत राणा यांचा पराभव केला होता. यावर माध्यमांना प्रतिक्रिया देताना रवी राणा यांनी थेट बच्चू कडू आणि महाविकास आघाडीवर अनेक आरोप केले आहेत. रवी राणा यांनी सांगितले की नवनीत राणा यांना सुपारी घेऊन पाडलं, मविआने खोटे नॅरेटिव्ह सेट केला. संविधान कोणाचा बाप बदलू शकत नाही. खोटं बोलून प्रचार करून मतं मिळवली. येणाऱ्या काळात माझा पक्ष देखील मैदानात असेल. या पराभवाची मी जबाबदारी घेतलेली आहे. ज्यांनी राजकीय रोट्या शेकल्या, आज अमरावतीचा विकास थांबला हे आज प्रत्येक मतदाराला माहीत आहे. सुपारीबाजांना जनता धडा शिकवणार आहे. आगामी निवडणुकीत ताकदीनं लढू असे म्हणत रवी राणा यांनी नाव न घेता बच्चू कडू यांना इशारा दिलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Amravati.